जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती पोलीस भरतीच्या अपडेट टाकत राहतो. सकाळी सकाळी सोळाशे मीटरला पोरं सोडल्यात. हा मुलगा बघा किती जोशनी पळतोय. सकाळी सकाळी ग्राउंडला या, म्हणजे तुमचं टायमिंग चांगलं येईल. लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा ग्राउंडला. लवकर लाईनमध्ये बसा, लवकर डॉक्युमेंटेशन करून घ्या. बघा पोरं मागची कशी पळतात. पुढचं दोघं तिघं जोरात पळतात, त्यांचा आउट ऑफ बसणार आहे. मागच्यांचं स्पीड खूप कमी आहे. स्पाईकचा वापर करून देत नाहीत मित्रांनो. हा बघा किती स्लो पळतोय. ह्याचं प्रॅक्टिस नाही, प्रॅक्टिस करून या. ज्यांना उन्हाचं पळायची सवय नाही त्यांनी पण उन्हाचं प्रॅक्टिस करून घ्या. आता ग्राउंड बाराच्या आतच संपून जाते, बारापर्यंत इथले ग्राउंडवर राहते, त्यामुळे उन्हात काय ग्राउंड घेत नाहीत. बीडच्या झालेल्या घटनेमुळं लवकरात लवकर ग्राउंड उरकलं जाते. दुसरा राऊंड सुरू झाला आहे. पहिल्या राऊंडचं टायमिंग आलं आहे एक दहा.
नॅचरल आवाज, नॅचरल आवाज.
चांगला पेस लावला आहे मित्रांनो.
नाही नाही नाही
तोच मुलगा आहे पुढं बघा
त्यांचे अकाउंट दोघा भावाचे दोघा भावाचे डेंजर अकाउंट आहेत.
काय पळतोय यार. बघा त्याची स्टेप, अशी स्टेप टाकायची मित्रांनो, लक्षात ठेवा.
भाऊ एच ड्युटी ना भाऊ, हे बघ.
शूजवर पळतोय पण स्टेप बघा कशी पडते स्टेप,
रिझर्व राहू नको. त्यांना बोल साहेब मला काहीतरी धंदा लावा नाही. हा बरोबर.
अशी स्टेप पडली पाहिजे. पहिला ग्रुप सोडायचाच नाही. पहिला ग्रुप जर धरून राहिला तर पहिला ग्रुप आउट ऑफ येत असतो, त्याबरोबर तुम्ही पण आउट ऑफ येईल. चिप बघा, छातीला बांधली चिप, पायातली चिप नाही सोळाशे मीटरला, छातीला बांधतात चिप. आणि त्या चिपमधनं पास झालं की टायमिंग सुरू होते. मागं जास्त गर्दी होते कारण का हे प्रॅक्टिसवाली मुलं नाहीत मागची, त्यांचं रनिंग एवढं चांगलं नाही आहे.
मित्रांनो लावा.
हा बघा मुलगा थकला आहे खूप.
हा ना माणसं लाज वाटते का तुला?
अनवणी पण पोहू शकता, ग्राउंड एकदम मऊ आहे.
काय देत नाही काय नाही.
हा पण खूप थकला आहे बघा. तिसरा राऊंड सुरू झाला आहे. टायमिंग दोन सव्वीस, दोन राऊंडचं टायमिंग दोन सव्वीस आले बघा.
नाव.
आठशे मीटरचं टायमिंग दोन सव्वीस. तुम्हाला पण असा स्पेस लावायचा आहे.
बोरड बोरड ह्यो पहिला पोरगा बघ, तिसरा राऊंड ना.
वाह काय पे स्टेप पडते बघा, वाह किती मस्त स्टेप पडते बघा.
स्टेपिंग बघ त्याची, स्टेपिंग बघ, एक नंबर स्टेपिंग, सॉक्सवर लावली त्यांनी.
अशी स्टेप टाकायची बस, आउट ऑफ आपने आप येईल.
बघा स्टेप, यांचा पण आउट ऑफ बसणार आहे, पण मागचा ग्रुप कमी स्पीडने पळतोय. टायमिंग बघूया आपण किती देतोय टायमिंग. तिसरा राऊंड
ए
किती नाही मग मुतले अब्बे मुता अब्बे
एक वेळ तुला चांगली पोरं गेली पण त्याला नको.
तिसरा राऊंड कंप्लीट झाला आहे बघा. तिसरा राऊंडचं टायमिंग आहे तीन बेचाळीस. काय टायमिंग दिले तीन बेचाळीस. ही मागची गँग आहे बघा, मागचे जो पुढं पळतोय तो गाठायला आलाय त्यांना.
पळा पळा वाघांनो पळा.
तीन राऊंडचं टायमिंग तीन बेचाळीस. तुमचं जर तीन राऊंडचं टायमिंग तीन बेचाळीस आलं तर टायमिंग येऊ शकतं साडेचार, चार अठ्ठावन्न, चार चाळीस.
तो नाही, तो नाही पहिला. ह्यो ह्यो ह्याला ह्याला वाईस नंतर जोडायचं आपण.
नाही नाही तू आता बोल, त्याला बोल, चेअरअप कर ना.
हो का, हा पहिला आलाय चार दहा,
नाही नाही नाही
हा दुसरा
खरं झाला काय रे?
तो काय
त्यांनी कवर केले, हे तिसरा ह्यो, ही मागचीत ही मागचीत हे कवर केले, ही चौथा ह्यो.
शंभर टक्के शंभर टक्के. ए वड मित्र, शेवट नको का तू वड. बारा पस्तीस.
बघा तो कितीला पोचतोय आपण बघूया.
चेस नंबर, त्याचा चेस नंबर आहे रे.
तो अनवणी पळणारा सगळ्यात पुढं पळतोय, अनवणी पळलाय बघा तो सगळ्यात पुढं पळतोय तो.
तो पहिला होता मगाशी असं म्हणायचं मला. वड तू मागं पडलं बस म्हणायचं.
टायमिंग बघा आता,
पळा पळा, राहिला अर्धा, संपला संपला, चला
बघा पोचला पोचला तिथं पोचला पोचला.
पळ वा पळ पळ.
चार चाळीस बघा, चार चाळीस टाकले पहिल्या स्पेसने, चार चाळीस टाकला पहिला. अनवणीच पळत होता बघा,
भावा थांबू नको.
गॅप टाकला डायरेक्ट शंभरचा, चार चाळीस पेस लावला. असा पेस लावला पाहिजे. सगळ्यांचा टायमिंग आपण बघू किती येते, व्हिडिओ शॉर्ट पण बघा.
काय बोलणार त्याला, काय बोलणार माझ्या मनातलं बोल.
ही मागं राहिलेली पोर आहेत, ही मागं राहिलेली पोर आहेत. शूजवर पण पळू शकता. अनवणी पळणारा सगळ्यात पुढं होता बघा. कितीमध्ये कवर होतात बघा, साडेपाच झाले, सव्वा पाच झाले, पाच दहा, पाच दहामध्ये चार ते पाच मुलं आलेत आणि एक एक आलाय चार चाळीसमध्ये.
मला मला खांबाला आणि तंदुरीला ठेवलं या.
व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Next video.